11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने शंभूराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. त्यानंतर 1690मध्ये औरंगजेबाने शाहू महाराजांना आणि येसुबाई राणीसाहेबांना कैद करून नेले. त्यानंतर 1707मध्ये औरंगजेब मेला. येसुबाईंच्या उमेदीच्या काळात तब्बल 29 वर्ष मुघलांच्या कैदेत राहावे लागले आणि या 29 वर्षातील 17 वर्ष औरंगजेबाच्या महाराष्ट्रातील छावणीत नजरकैदेत राहावे लागले. 1719मध्ये मराठ्याने येसुबाईंना सोडून घेतले. शंभूराजांच्या हत्येनंतर महाराष्ट्रावरील औरंगजेबाचे आक्रमण तीव्र झाले होते. ते इतके की नवे छत्रपती राजाराम महाराजांना आपल्या काही सहकार्यासह कर्नाटकात आश्रय घ्यावा लागला. कर्नाटकात जाताना त्यांनी महाराष्ट्राच्या स्वराज्याचा कारभार रामचंद्रपंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या चौघावर सोपवली होती. या चौघांनी शंभूराजांच्या हत्येने खचून गेलेल्या मराठ्यामध्ये पुन्हा शत्रूशी लढण्याचा उत्साह पैदा केला आणि हळूहळू मुघलांच्या ताब्यात गेलेला मुलूख सोडवण्याचा प्रारंभ केला. ते विजयामागे विजय मिळवत गेले. मावळ्यांचे नीतिधैर्य वाढावे, मुघलांना एक दणका द्यावा, येसुबाईंच्या कैदेचा बदला घ्यावा, शंभूराजांच्या हत्येचा बदला घ्यावा, यासाठी त्यावेळचे स्वराज्याचे सेनापती संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करण्याचा धाडसी बेत आखला आणि हल्ला केला देखील. पण दुर्दैवाने त्यावेळेस औरंगजेब छावणीत नव्हता. मराठ्याने गड किल्ले आपल्या ताब्यात आणण्यासाठी एक जंगी मोहीम आखली होती. या मोहिमेचे नेतृत्व रामचंद्रपंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या चौघांनी केली होती. आणि या मोहिमेचा पहिला टप्पा म्हणजे मुघलांनी जिंकून घेतलेले संगमेश्वर, जिथे शंभूराजांना कैद झाली, पुन्हा आपल्या ताब्यात आणले. हाच होता संगमेश्वर हल्ला. याच ठिकाणी शंभूराजांच्या हत्येला जबाबदार असणारा शेख निजाम उर्फ मुबरक खान यांच्यावर शंकराजी नारायण, संताजी घोरपडे यांनी अचानक हल्ला केला. हा हल्ला इतका जोरदार होता की मुबरक खान काहीच करू शकला नाही. जखमी मुबरक खान जीवाच्या आकांताने पळत होता आणि संताजी घोरपडे त्यांच्या घोड्यावर बसून पाठलाग करत होते. संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांनी इतकी मारहाण केली की तो तडफडून मेला. शेवटी आपल्या शंभूराजांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या मुकर्रब खानचा अंत झाला होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक करायलाही विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.